जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियल अपडेट घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे ग्राउंडची तारीख घेऊन आलेलो आहे. आणि आता आपण एस आर पी एफ सोबतच जिल्हा पोलीस, ज्याला पोलीस कॉन्स्टेबल असं म्हणतो, त्याची सुद्धा तारीख जवळपास निश्चित झालेली आहे. बघू शकता, रत्नागिरी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे. बघू शकता, पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडून आहे आणि तीन पाच दोन हजार, सॉरी तीन नाही आहे, एकतीस आहे, सॉरी. विषय बघा, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसच्या पूर्वतयारीबाबत. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई, बँड्समन, चालक यांची भरती प्रक्रिया दहा सहा दोन हजार चोवीसपासून प्रस्तावित असल्याचे माननीय पोलीस अधीक्षक सॉरी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून सूचना प्राप्त झालेल्या आहेत. सदर भरती प्रक्रियेची पूर्वतयारी व नियोजन करण्याकरता शनिवार दिनांक एक सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता माननीय पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी खालील नमूद पोलीस अधिकारी यांनी सदर बैठकीस उपस्थित राहायचे आहे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, भरती केव्हापासून सुरू होणार आहे यांनी तारीखसुद्धा दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, दहा सहा आणि ही नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हीच तारीख राहणार आहे. याच्यामध्ये चेंजेस होऊ शकत नाही. एकदमच पाऊस आला तर चेंज होईल विद्यार्थी मित्रांनो, नाहीतर आयोजन झालेलं आहे. त्यानंतर बघा, पोलीस अधीक्षक कार्यालय जालना कडून हे परिपत्रक आलेलं आहे, बिनतारी संदेश आहे आणि विषय जो आहे आपला तो आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तीन जालना पोलीस सशस्त्र police S R P F बंदोबस्त करता आहे आणि पाच किलोमीटरसाठी जे वाहतूक बंदोबस्त वगैरे लागतात त्यासाठी आहे. आणि सहा सहापासून इथली भरती सुरू होणार आहे. म्हणजे एस आर पी एफ जी तारीख सुरुवातीपासून चालू आहे तीच आहे विद्यार्थी मित्रांनो सहा. आणि आता नवीन जे तारीख आलेली आहे ती जिल्हा पोलीस पोलीस कॉन्स्टेबल यासाठी म्हणजे दहा तारखेपासून जिल्हा पोलीसची भरती सुरू होणार आहे. तर सर्वांनी तयार राहा, गाफील राहू नका. पाऊस आहे, हे आहे, ते आहे, काहीच तुमचं ऐकलं जाणार नाही. जो रेडी आहे तोच यावर्षी पोलीस होईल. आम्ही सुरुवातीपासून सांगतो आहे की वीस मार्चपासून केव्हाही ग्राउंड येऊ शकतं. काही लोक आम्हाला म्हणत होते की वीस तारखेपासून कुठे ग्राउंड होतं काय, तर वीस नंतर त्यांनी म्हटलेलं होतं, तर वीस नंतर दहा तारीख येते, सहा तारीख येते, एक तारीख येते. म्हणूनच आम्ही तुम्हाला जागरूक राहण्यासाठी वेळोवेळी अपडेट देत असतो विद्यार्थी मित्रांनो. काही विद्यार्थी हे निगेटिव्ह कमेंट करत असतात. आता तुम्हाला त्यांच्यासोबत जायचं आहे की तुमचं फ्युचर बनवण्यासाठी दिवस रात्र एक करून ग्राउंड करायचं आहे, यावर तुम्ही आता बघू शकता. दोन्ही परिपत्रक आपल्या टेलिग्रामवर टाकलेलं आहे. या टायटलच्या टायटलला क्लिक करा या व्हिडिओच्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे तुम्हाला टेलिग्रामची लिंक मिळून जाईल. तिथे जाऊन तुम्हाला हे परिपत्रक व्यवस्थित मिळून जाईल. धन्यवाद.